टांगेवरती विजय या पत्रकारांना
यांच्या हस्ते वरुडचे सुपुत्र
केला पांडुरंग पांडवीरा मोठ्या पांडुरंगना. हो बोला. हनुमंत गायकवाड सोनाळे, दादा थोरात सांगली, राजेंद्र तामखडे भिकवडी. मशीन आहे का? वरुडकर आणि तो हलकर दुडकवतोय बाहेर कोण कुणाच्या मध्ये खेळत असतो तो आता.
पंच हात हात पंच हात.
पंचांचा निर्णय एकेरी का बेनापूर राजेंद्र आणि इमामच्या पोरांवर टक्कर दिली होती. या महाराष्ट्र विष्णू नागराला वरती आले आणि शामराव मुलतानी हात दिला आणि शाहूपुरी तालमीचे पहिला त्या नागराचा पहिला लागला पुढे आपली छेडनागरा.
माग लागल.
वरुडकरांनी लक्ष एकवटलेला आणि दुहेरीत एक मिनिट हा. एवढ्याने
दीपक माने यांच्याकडून
आणि दादा यांच्याकडून 100 रुपये आलेला आहे कुणाला?
संतोष जगदाळे यांच्याकडून 100.
पावता माने यांच्याकडून 100 रुपये.
माने.
त्या हनुमंतराव गुरु ज्यांच्या उत्तर आणि ऋषिकेश ताते खानापूर
जवळची कुस्ती झाल्यानंतर आपण विश्रांती घ्यायचा त्यांना संधी द्यायची आहे.
त्या
संग्राम पाटलांच्या वस्ताद आतमध्ये बोलवा.
हो, एक मिनिट.
हनुमंत गुरव चला आतमध्ये या बेळगावच्या. हनुमंत गुरव बेळगावच्या.
इनाम रुपये 1 लाखाची कुस्ती आहे महादेव आर्टच्या वतीनं.
आणि धरणे आक्रमक झालेला आहे. नातोशीला 23 तारखेला कुस्ती आहेत, नोंद घ्या. एक नंबरला राजेंद्र चौक संतोष सुतार शिंगाडे सेनागराचे संग्राम पाटील. कुस्त्या बघायला वरुडच्या कुस्त्या.
संग्राम पाटील सेनागर. आज चला. शहाजी पवार पांडुरंग या सर्वांचं
शहाजी पवार आपण आतमध्ये यायचे.
पांडुरंग मांडवे चल की आतमध्ये. पांडुरंग, शहाजीनाना चला आतमध्ये या.
आपलं भोसले तालमीला नाव, ते नाव गेलं नागदरीचा. धोंडीबा पाटलोजी भोसलेनी तालीम बांधली, तालीम बांधून काढली आणि असे त्या तालमीचे वक्ता. फलटण आला का? आला का?
त्यांनी सर्वांनी जायचं आहे.
20 मिनिटात कुस्ती आपण मैदान संपवत्या 20 मिनिटात.
श्रीमंत जाधव, श्रीमंत जाधव, रंग माळी, विष्णू फडतरे, दत्तात्रय काटकर, दीपक माने, अर्जुन माने, मधुकर.
हार्दिक स्वागत करते. आणि अगर पैलवान कुस्ती आर पार करना चाहिए. पिंटू पैलवान आणि कौतुक शामराव पैलवानांचा एक फार मोठा आहे. अशा कुस्त्या जरा लाईटा लावा, जो दिसणार नाही गडी तो. नोंद घ्या. अहो परवा आणि हो आगीचा रोड आणि चित्त्याची चपळता. त्याचं नाव सिकंदर. आपलं स्वारी वर घ्यायचं आहे. या भाषेतच वर्णन करावं लागेल. असा कब्जा घेतला सिकंदर शेखनं. कुणाची जोड आहे कुणालाच करीना, कुणावरही लावा, कुणीही विजय रथ रोखाय तयार नाही. एकतर्फी विजय रथ कुणीच रोखला नाही, नोंद घ्या. आणि निसटून जातो, टाळ्या करा. हजारो प्रेक्षकांचा प्रतिसाद. महादेव वारडा, महादेव वारडा यांच्या वतीने कुस्ती लावलेली आहे. पटा लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा आणि दोन्ही पायाला पांढरी कॅप लावलेला लक्ष्मण डांगरने तो हल्ला धडकवला. अशी अनेक पोरं भारतात. 3 नंबरची कुस्ती आहे मैदानातली. हो, इनाम रुपये नोंद घ्या. एका पायाला काळा निकॅप लावलेला पोरगा तो सिकंदर शेख, गंगा तालीम कोल्हापूर. आणि दोघांनीही एक उजव्या पदरावर. आज कुस्ती युट्यूबद्वारे, मोबाईलद्वारे चित्रीकरण होत्या आणि सगळा कुस्तीचा अभ्यास होतो. आणि आज अभ्यासाने कुस्ती असा तो सिकंदर शेख परत पटायला लागतोय आणि लक्ष्मण डांगर हल्ला धडकवतोय. लक्ष्मण रामाचा भाव. लंकाला मी सर्वश्रेष्ठ होतो तुझ्यापेक्षा, पण या परिस्थितीमध्ये आणि हा हा पुरा घोडा करून कब्जा घेतला त्या सिकंदर शेखना. 1953ला महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषद स्थापन असून टायटल देण्यात आली. जरा बोलू नका. आणि महाराष्ट्र केसरी पहिला औरंगाबाद होता आणि पडघेऊन निघतो, पडघेऊन निघतो. तिथं ताट लावण्याचा प्रयत्न. खेमीची पोझिशन, खेमीची पोझिशन का वळवळायला लागलाय? आणि डांगरने खेमीची पोझिशन घेतलेली आहे. हल्ला धडकवतो सिकंदर.
काय कुस्त्या होत म्हणून पण खाली पडला, पण पैलवानाची पाठच का टिकली ना? नोंद घ्या, फिरवा. आणि असाच उत्साह आला होता. एक आठवण आली कणसे गुरुजींना बघून अजिंक्यतारा कारखान्याची, अजिंक्यतारा कारखान्याची. आणि हो, आणि जिंकला सिकंदर शेख. पत्रकार मित्र.